எங்கனே <laughs> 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 तुम्हाला खूप भारी वाटतंय माझ्या वडिलांच स्वप्न मी पूर्ण केलंय माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेच आणि दरवर्षी आमचं गावाला आमच्या मुसल लोकांना आमच्या पुणे जिल्ह्याला आज सगळ्यांची छाती भरपूर नाणेली एवढं सगळ्यांचं प्रेम भेटतंय खूप भारी वाटतंय आणि माझ्या वडिलांचं स्वप्न सर खरं तर पूर्ण झालंय पलवान गेले दोन तीन वर्ष तुम्हाला फक्त मी छत्रसाल मध्ये प्रॅक्टिस करत होता बऱ्याच गोष्टीचा त्याग केलेला तुम्ही आणि तुमच्या समोर बरेचसे मोठे आव्हान होते एक म्हणजे पालवान शिवराज राक्षे दुसरे म्हणजे पालवान महेंद्र गायकवाड कारण उंच धिप्पाड आणि शरीर असणारे वजनाने जास्त असणारे ताकदीने जास्त असणारे या दोन पलवानांचं आव्हान तुम्ही कशा प्रकारे हे केलेलं आहे त्याला विजय मिळवला या दोघांवर खरं तर याचं मला उत्तर नव्हतं द्यायचं सर आणि मी माझं काल बसलो माझ्या वडिलांनी फोन फोनवर गेलाय पण सकाळी मी माझ्या मित्रांच्या फोनवर बघितलं होतं की फक्त फायनलला शिवराज राक्षी आणि महेंद्र काय पुढ्या ना तर मी कोणाला उत्तर नाही दिलं मी कोणाचा फोन बी नाही उचलला माझ्या वडिलांनी घेतलेली मायमिंग तिचं मी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे आणि माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलंय त्यामुळं काय येत सर प्रत्येक पालवाना मागं कोच असतो वस्तात असतो परंतु तुमचे वडीलच वस्तात आणि कोच म्हणून आज बघायला मिळाले कारण साठी कोचिंग साठी तुमचे वडील होते काय सांगाल वडिलांबद्दल सर लहानपणापासून माझ्या झुलत्यांनी माझ्या वडिलांनीच मला सपोर्ट केलेलं आहे घरात सगळे झुलते मोठे सचिन मोळासन सागर मोळासन माझा झुलता संतोष मोळासन सगळे चुलते आमचे इंटरनॅशनल सगळे लेवलचे पायन होते कोणाला असं माहीत नसेल की आमचे चुलते असे असतील सगळ्यांना माहिती आहे आमचे चुलते या लेवलचे पालन होते पण सर आमच्या घराण्याचं स्वप्न आहे आणि वडिलांचं वडील कित्येक वेळा आमच्या वडिलांबरोबर अन्याय झालेला आहे सगळ्यांवर आमच्या घराण्यावर असं काय नसतं पण वडिलांनी माय मेहनत भरपूर घेतली मी भरपूर मेहनत केली आणि वडिलांचं आज माया चुलत्यांचं माया खरं खरोबर माझ्या वस्तू असतील संभाजी आंग्रे त्यांचं वय असं पंच्याऐंशी माझ्यासाठी अजून पण येतात ते इकडे आले असते पण ते आजारीत आज त्यांना खरंच आजगात त्यांच्यासाठीच आणि माझ्या वडिलांसाठीच मी जिंकलेली आहे बस नक्कीच प्रवानांना पुढील वाटचालसाठी शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद